बातमी पुण्यातून. सरपंच देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात पुण्यामध्ये आज सर्वपक्षीय जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. देशमुख कुटुंबियांसह राजकीय नेते या ठिकाणी सहभागी होणार आहेत. काल परभणीमध्ये असंच मूक मोर्चा आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी देखील सर्वपक्षीय नेते त्या ठिकाणी उपस्थित होते. आज पुण्यामध्ये या सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मी वैभवी संतोष देशमुख, कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी. त्यांची जी खूनपणे हत्या झाली, त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध आपल्याला हा न्याय मिळालाच पाहिजे. पाच जानेवारीला पुणे येथे जो मोर्चा होणार आहे तिथे आम्ही न्यायासाठी येत आहोत. तुम्ही पण मोठ्या संख्येने त्या मोर्चामध्ये सहभागी व्हा आणि जे आरोपी आहेत त्यांना आपल्याला कठोरात कठोर शिक्षा द्यायची आणि न्याय मिळवून द्यायचा. मी तुम्हाला एकच विनंती करते, तुम्ही पण पाच तारखेच्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी राहा.
देशमुख कुटुंबियांसह या ठिकाणी सगळे राजकीय नेते सहभागी होणार असल्याचं समजतं आहे आणि यावेळी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन वैभवी देशमुख हिने केलेलं आहे. संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख हिने हे आवाहन केलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, काल परभणीमध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याच धर्तीवर आज सर्वपक्षीय जन आक्रोश मोर्चाचं आयोजन पुण्यामध्ये होत आहे.
अगदी बरोबर आहे आणि या मोर्चाला खूप महत्त्व आहे, कारण का आपण पाहिलं की या संतोष देशमुख हत्याकांडातले जे काही आरोपी आहेत ते पुण्यामध्येच सापडलेले आहेत सर्वाधिक. त्यामुळे या पुण्यातल्या सगळ्या निषेधाच्या सभेमध्ये, आक्रोश मोर्चामध्ये नेमकं काय मतं मांडली जाणार आहेत हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण का आकाला वाचवणारे जे आहेत ते पुण्यामध्ये असल्याचा आरोप जो आहे तो सातत्याने होतोय. या पाठीमागे कोणतरी सूत्रधार असल्याचं सांगितलं जातंय. याबद्दल नेमकं कोण काय भाष्य करणार, कारण का या सगळ्यामध्ये वैभवी देशमुख असेल, सुरेश धस असेल, संदीप क्षीरसागर असतील, हे सगळे बडे नेते जे आहेत ते, मनोज जरांगे पाटील असतील, हे सगळे जण जे आहेत ते सहभागी होणार आहेत. आणि लाल महालापासून सकाळी दहा वाजल्यापासून जो आहे तो हा मोर्चा सुरू होईल आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती या सगळ्या मोर्चाची सांगता जी आहे ती होणार आहे.
हम्म
त्यामुळे या सगळ्या मोर्चाला महत्त्व आहे आणि या सगळ्या मोर्चाच्या माध्यमातून नेमकं काय रोख कोणाकडे पाहायला मिळतोय, कारण का आतापर्यंत जवळपास सगळ्याच आरोपींना जे आहे ते पोलिसांनी सीआयडीने ताब्यात घेतलेलं आहे. सगळ्यांना कोठडी देखील, पोलीस कोठडी देखील जी आहे ती चौदा चौदा दिवसांची मिळालेली पाहायला मिळते.
हम्म हम्म
परंतु या मोर्चाच्या माध्यमातून नेमकी काय मागणी केली जाते आणि पुण्यामध्ये लपण्याचं कारण नेमकं काय आहे, पुण्यामध्ये या सगळ्यांना लपवण्याचा सूत्रधार कोण आहे का, हा आरोप जो होतोय या आरोपाला अधिक व्यापक करण्याचं काम का जे ते या मोर्चाच्या माध्यमातून विरोधकांकडून किंवा या सगळ्या नेते मंडळांकडून जे आहे ते केलं जाऊ शकतं आणि सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना जे आहे ते अडचणीत आणलं जाऊ शकतं.
हम्म
त्यामुळे या मोर्चाकडे सगळ्यांचं लक्ष जे आहे ते लागलेलं पाहायला मिळतंय.
अगदीच अगदीच रोहन, आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.